नमस्कार मित्रांनो, तर आलो लग्नाला कंच्या गावात
हा, अघानवाडी.
अघानवाडी चोन साईडला आलो.
हा हा सोनचा
हा, तर आम्हाला एक दुर्मिळ वस्तू त्यात दिसली. मी पारधी आलं, दुर्मिळ वस्तू दिसली कोणची तर दुर्मिळ वस्तू म्हणजे वनस्पती दुर्मिळ.
दुर्मिळ वस्तू दिसली.
हा
हा दुर्मिळ वनस्पती भेटली. आता आमच्या पोरीच्या घरा शेजारीच आहे आणि ह्या आमची गावातली पोर दिली बाबूजीवाडीची, त्याचं घर हे समोरचं आहे.
हां हां तर दुर्मिळ वस्तू भेटली.
आणि दुर्मिळ वस्तू भेटलेल्या आहे मित्रांनो. तर याची तुम्हाला आता मी थोडीशी मुलाखत, आता माझ्या झाडाची मुलाखत देतो. हा मित्रांनो देखा त्याचा बुंध्याला काय ठेवला काय ठेवला नाही, पण हा मित्र झाड दुर्मिळ वस्तू आहे. पण मित्रा बघा त्याचं साल अजिबात ठेवली नाही.
छातीला मार लागला, रक्त गोठला.
तर हे झाड असा उपयोगी आहे. आणि मित्रांनो तुम्हाला त्याचा मी
त्या फळांदा आहेत.
फळा दाखवतो. हे बघा मित्रांनो, त्याची या झाडाला काय सांगता का रगत रोडा. या छातीत रगात कप बसणं, छातीत रगात दम करणं, याच्यावर याच्या सालीचा बहुगुणी उपयोग होतो.
म्हणजे छातीत रगात गोठला.
मित्रांनो आज ह्या निमित्तानं आलो, पूजा पारधीच्या भावाचं लग्न आहे आणि माझाच पारधी आहे आणि त्या लग्नाच्या निमित्तात आमच्या पोरीच्या घरी आलो. तर पोरीच्या घरी आलो तर झाड मी ओळखला का मित्र, हे झाड हे बा ओळखलेलं आहे.
तिचा तिचा घराचा यांकर नाही इकडे.
हा झाड रगत रोडा म्हणताय आलं, याला रगत रोडा म्हणतात. फार गुणिकार आहे मित्रांनो, पण फळाचा कलम होत नाही, याची मुळीच न्यायला लागते लावायची असली तर.
ही दुर्मिळ वस्तू आहे. हां, ही रानात पण मिळत नाही ना, तर हे आपल्याला गावात भेटले.
दुर्मिळ वस्तू आहे ही, नाही रानात पण नाही, हा गावात भेटते. तर हीच वस्तू भीमाशंकरचे डोंगरात आहे.
मग रानावनात आहे,
हा, ज्याला कोणाला जेयाच्या असली ती याची साल न्या, तिला वाळली दोन दोन तीन तीन वर्षे पण कामा येते. आणि हा खास छातीत मार, दमा, खोकला, अशक्तपण येणं हे सगळा कडीते.
आमच्या पोरीच्या घरासमोर आहे.
हा, आमच्या पोरीच्या घरात ही बघ आमची पोर पण आलेली आहे.
त्याचा फोटो काढ.
हे बघ, हे आमच्या पोरीच्या घरी आहो आणि ही दुर्मिळ वस्तू भेटली.
हां
आमच्या पोरीचं घर आहे आणि लग्नाच्या निमित्तात अगदी वनस्पती एवढी खानदानी मिळाली का बस रे बस.
हां, माझ्या पोराचा फोटो घे ना ते चांगला.
आता मी पण याची साल देतो. बाय कोयता घेऊन ये ग बाय ना, कोयता आणलेला आहे.
माझी आमची हां
आणि ह्यो आता मग याची साल बघ, अजिबात लोक ठेवली नाही, लय लांबून लांबून येतात याची साल न्यासाठी.
थोडी आहे ते.
सगळ्या गाठी गुठी करून ठेवल्या. आणि मित्रांनो हे फळाला आता बी किती आहे ह्या बघूया.
मग आपला इकडे
तर मित्रांनो याच्यात बी आहे चार. कलर कशी आहे बघ, मँगो कलर आहे. आणि हा मित्रांनो याचे पाल्याचा फळाचा उपयोग नाही, याचे महत्व खोडात खोडात त्याचे
यात लायल्या चार
पक्की सोय ती. हां,
जीवनसत्व आहे. हा, तर आता मित्रांनो मग आता याची साल काढू तू बघूया. आता सालीला तर लोक जागा ठेवला नाही.
<laughs> सालीला लोक जागा ठेवला नाही.
ते काय आता वरती चढा ना, ते काढा ना मग.
वर तर चढून कडाय जमल शिडीला गोड आहे नाही
मग काय तो गोडा आहे ना. हा गोडा नाही, ते नंतर सोडता वरतून खिचा ना, आपण कसं खिचतो तसा वरून वरून हा जोरात.
असं कीच का इकडून मदत करणार करीत हो. आयुर्वेदिक आहे वस्तू वनस्पती हा आमचा सोयरा आहे. तुम्ही सोयऱ्याचं कोण मोठा भाव का?
कोणचा कोणचा नाव तर सांगा.
या आमचे जाऊया आता यो
आगान
आगान हा मग मठा त्याचा बा
आगा ना आपला. हा मोठा ना
चेहऱ्यावरून वाटला ना
शिवा शिवाजी ना, मग मठा
हा शिवाय ऐका
तो आ- या काय
तो बारीक लांब
ऐक ना याला.
साल काढली तू नाही
हा हा त्याच गगोळ आहे सूर्याला दिसून घे ना. हे बघा आता आमचा सोयरा आहे जोडी. हे सोयरा आहे थांब ना.
ना कडू ना अजून काय झालं, आपण तर लग्नाला अजून
हा अरे सोयऱ्याचं फळ आहे ते त्याच बुडाला बघ.
मला काय रे वले
हे बघा सोयऱ्याला मदत केलेली आहे. ह्यो आमचा सोयरा आहे. आणि ही दुर्मिळ वस्तू आज गावात लग्नानिमित्त आले. आता मग थोडी थोडी औषधा वनस्पती देतो म्हणून माहिती आहे का हे झाड चांगला देव गुन्हे आहे म्हणजे याचा उपयोग मला सांगू
तर याचा उपयोग सांग ना तू, की साल काढून द्या, सालीचा उपयोग कसा काय करायचा तो कवाय त्यांना भेटली वनस्पती तर
चालेल. बघा मित्रांनो, कहडताना अशी होती बघा काळी, म्हणजे आपल्या छातीत जेव्हा रगात गोटात आणि मार लागला छातीत पडलो, लहान मुलं आले थोडासा दिला तरी चालात, मोठे माणसं आले कप दमा कुठं अशी सुळसुळी याच्या बक झालेला असेल त्याचा पाणी काढून अगदी मोकळी होते.
मार लागलेला
ते सोयऱ्याला स्वतः मार लागलेला होता. सोयरगट करी ना लागला होता ना, हे बघ
त्याला कदा नेटायचं
हे बघ तर ते रगात पण त्यांना काम फिनिश केलं फाकायला.
फाक फाकायला
अशी वस्तू वनस्पती आहे मित्रांनो. आता आम्ही घरी जातो. नमस्कार, शेअर करा, लाईक करा.
घरी ना
हे सोयरा. अरे हो हो हो, तुम्हाला माहिती द्यायची सरलो, हे कसं द्यायचं काय करायचा याची सोयर आपल्याला आता हे लोकाला आपल्याला काय करायचं आहे माहिती द्यायचं आहे.
बरोबर. हां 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 बरोबर
सोयरा तुझ्या घराची तू शेजारी आहे, फार थोडी तुला माहिती देता येईल का?
बरोबर.
या काय का हात द्यायचा कशी द्यायची मला आहे माहिती, पण तुम्ही सांगाल का काय फार थोडं सांगा.
असं हां हा चालेल चालेल. हे रगत रोडाची साल आहे. हां हे ना गरम पाणी करून पक्का उकळवायचा आणि जसा पटल तसा गरम पाणी जर झाला तसं त्याला पाजायचं.
हां
हे सगळे औषध आपले आजारपणावर औषधी उपाय आहे तो गावठी औषध, याला सांगता रगत रोडा.
मग तो तसाय पेला तर चालेल ना, काय नाही झाला तसाय पेला तर चालेल.
हा
आणि काहीच नाही एस्पेशल त्याला म्हणजे काही होत नाही त्या जगात, नुसतं साधे माणसाने
चालेल. हा
हां
पेला ना तरी चालत, असं काही होत नाही त्या आजारात.
काय असा काही होत नाही मित्रांनो. लहान मुलाला एक शिपभर बघ, आपली पूर्वीची शिप आता समशिंग आले नाही, पूर्वी शिप होती नाही का, पूर्वी शिपी, हा आता चमचे निघाला.
हा शिपीवर शिपीत द्यायचं, आता चमचे निघाला.
तर बघ अशी लिटी सगळ्यावरून उत्तम औषध ॲसिडिटी असो कुठल्या काही गोष्टी ॲसिडिटी
ॲसिडिटी ना ॲसिडिटी ॲसिडिटी ना ॲसिडिटी.
D T D T D T
हा डी टी ॲसिडिटी हा चालेल.
असा धरतो.
नाही झाला आता झाला.
तर ही उकळवून याचा पाणी करून थोडं थोडं पियाचा थंड करून हे मुलाखत तुम्हाला द्यायला विसरलो तो. ज्याच्या लगी वाट जरी रगत पडत असेल तरी चा चांगला होतो याच्याने. मित्रांनो, तुम्ही खात्री करा. आणि ही दुर्मिळ वस्तू आहे, ही भेटत नाही.
हे बघ ह्यो झाड बघा ना,
देऊ हे बघा झाड सामने, हे झाड बघा.
फळावाला ना.
ह्यो आपल्याला गावात भेटलाय.
आणि आमच्या सोयऱ्याचे घराचे कडलच आहे, पण तिला काय अवस्था बघा, चाल पण नाही ठेवत, नाही शोधून नाही सापडत.
ह्यो रानात शोधून सापडत नाही.
तर आता आता मी खास याला घरी घेऊन जातो.
ते बघा कवडी चाल पळायली ते का.
दुर्मिळ बघा काय ठेवला त्याची बुडा आलं.
हम्म चला मग मित्रांनो ना.
हा, आता तुझा फोटो काढ ना आपण दोघ जण.